नमस्कार मंडळी, Healthy Food kattaवर सगळ्यांचं स्वागत. आज मी कुठलीही रेसिपी दाखवणार नाहीये तुम्हाला. तर श्रावण येतोय आणि श्रावण वेगवेगळे सण उत्सव जसं घेऊन येतो, तर तसंच अजूनही आपल्याकडे जशी उखाण्याची परंपरा आहे, तर ते श्रावणासाठी खास काही वेगवेगळे उखाणे काही मी केलेले आहेत, काही एखादा पारंपरिक आहे, तर तो पारंपरिक उखाण्याने आपण सुरुवात करूया. खूप सुंदर उखाणे आहेत. ज्या क्षणी तुम्हाला उखाणे आवडतील त्या क्षणी लाईक करायला विसरू नका. तर आता आपण उखाण्याला सुरुवात करूया. पहिल्यांदा बघूया पारंपरिक उखाणा. आला आला श्रावणराज, वर्षा ऋतूचा घेऊन साज. आला आला श्रावणराज, वर्षा ऋतूचा घेऊन साज. मेघांचा वाजे पखवाज, बिजलीचे चाले नर्तन. मेघांचा वाजे पखवाज, बिजलीचे चाले नर्तन. रवींद्ररावांचं नाव घेऊन करते सत्यनारायणाचे पूजन. श्रावणाच्या आगमनासवे आसमंतात दरवळतात जाईजुईचे सुगंधी श्वास. श्रावणाच्या आगमनासवे आसमंतात दरवळतात जाईजुईचे सुगंधी श्वास. रवींद्ररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. श्रावण म्हणजे शिवामूठ, श्रावण म्हणजे शिवाची उपासना. श्रावण म्हणजे सौभाग्यासाठी केलेले मंगळागौरीचे पूजन. श्रावण म्हणजे मुलाबाळांच्या आरोग्यासाठी मुलाबाळांसाठी केलेले जिवतीचे पूजन. श्रावण घेऊन येतो भावा बहिणींच्या भेटीचा सण राखी पौर्णिमेचा. श्रावण म्हणजे गोडधोड आणि या गोडधोडात सगळ्यात मानाची असते ती पुरणपोळी. रवींद्ररावांचं नाव घेते सत्यनारायणाच्या पूजनाच्या वेळी. आकाशाच्या निळाईवर दाटून आल्या श्यामल मेघमाला. आकाशाच्या निळाईवर दाटून आल्या श्यामल मेघमाला. ऊन पावसासवे खेळ करत श्रावण सखाही आला. ऊन पावसाचा खेळ करत श्रावण सखाही आला. रवींद्ररावांचं नाव घेते. आता पुढचा उखाणा ऐकू चला. कृष्णमेघ घेऊन येतात पाऊस. कृष्णमेघ घेऊन येतात पाऊस आणि पावसामुळे वातावरणात पसरतो हवा हवासा सुखद गारवा आणि धुंद करणारा मातीचा सुवास. रवींद्ररावांचं नाव घेते तुमच्यासाठी खास. तर मंडळी, कसे वाटले उखाणे? आवडले ना तुम्हाला? तर चला पटपट लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा. धन्यवाद. आणि येत्या श्रावणाच्या तुम्हाला सगळ्यांना खूप खूप शुभेच्छा.